नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळालं की अनामिकामुळे सोहम चिडलेला असतो. अनामिकाने त्याला टीस केलेलं असतं, तर सोहमने कॅनव्हास बोर्ड फाडून घरामध्ये सर्व वस्तू अस्ताव्यस्त फेकून दिलेल्या असतात. त्याचा आता राग खूप भयंकर वाढलेला असतो. अनामिकाने त्याला शांत करण्याऐवजी घरातील सर्वांना तिने बोलवून घेतलेलं असतं. सोहम म्हणतो, मी किती मूर्ख आहे, मला घरामध्ये कोणीच ग्राह्य धरलं जात नाही. मी नेहमी तुमचा आदर ठेवतो, तुमच्याशी प्रामाणिकपणे राहतो, शांत वागतो, याचाच तुम्ही घरातील सर्वांनी फायदा घेतला आहे, असं तो रागामध्ये आईला चिडचिड करून बोलत असतो. अनामिकाला हेच हवं असतं. ती बिचारी मी करून न करत्यासारखी बसलेली असते साईला. आता सोहमचे बाबा म्हणतात, सोहम ताबडतोब शांत हो. तो म्हणतो, अजिबात नाही. का शांत हो मी? काय म्हणालात तुम्ही मला काल? काय म्हणालात तुम्ही? हे पेंटिंग काढत बसतो, काढू नको का मग पेंटिंग? हे माझं स्किल आहे, मला ते आवडते, ती करतो मी. काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? मी चार पैसे कमवत नाही हाच प्रॉब्लेम आहे ना? तुम्ही मला सगळे असं करता. मला माहिती आहे याचं एकच कारण आहे, ते कारण मी बिझनेसमध्ये येत नाही, मी ऑफिसला येत नाही, पैसे कमवत नाही, म्हणून तुम्ही घरातले सगळे मला असं करता. आता आबा तिथे येतात आणि त्याला शांत करू पाहतात, डोक्यावरून हात फिरवतात आणि म्हणतात, बाळा शांत हो, असं म्हणून समजावून सांगतात. आता सोहम थोडा शांत झालेला असतो. आबा म्हणतात, ह्याला याचा क्वालिटी टाईम स्पेंड करू द्या, आपण जरा बाहेर जाऊयात. अनामिका म्हणते, हेच तर हवं होतं मला चांदेकर.